पत्रकार परिषद अशासाठी घेतली की रविवारी जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा ने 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 एक परिसंवाद होता शिवसंवाद मेळावा आयोजित केला होता आणि त्यासाठी आमचे नेते मंडळी संजय राऊत भास्कर जाधव अनिल देसाई इतर जे संपूर्ण सुनील प्रभू वगैरे हे सगळी जी मुंबईवरून आमची नेते मंडळी ठाण्यामध्ये आली होती ठाण्यामध्ये आल्यानंतर नेहमीच्या रिवाजाप्रमाणे ज्यावेळी शिवसेनेचे किंवा इतर कोणीही नेते ज्यावेळी ठाण्यामध्ये प्रवेश करतात त्यावेळी दिघेसाहेबांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी वंदन करतात आपल्या धर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या ठिकाणी वंदन करतात आणि नंतर त्यांच्या इच्छितस्थळी जातात त्याप्रमाणे आमची नेते मंडळी ज्यावेळी ठाण्यामध्ये त्यांनी प्रवेश केला त्यावेळी त्यांनी दिघेसाहेबांचा त्या जो पुतळा आपल्या टेंबी नाक्याला आहे त्या पुतळ्याला <स़ीज्णी स़ीज्णी तीज्णी नेंसे सम� startups> त्या ठिकाणी त्यांनी वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी ते गेले त्यांनी शाल हार अर्पण केला पुतळ्याला पण हे केल्यानंतर त्या ठिकाणी आमचा जो हा मेळाव्यासाठी जी उपस्थिती होती शिवसैनिकांची उपस्थिती पाहून या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं आणि काहीतरी आपण या ठिकाणी काहीतरी गोंधळ करावा या हेतूनी ते जमा झालेले होते टेंबी नाक्याला त्यांचा हेतू काय होता आमच्या लोकांना माहीत नाही आमच्या लोकांनी साहेबांना वंदन केलं त्या ठिकाणाहून आमच्या साहेब संपूर्ण नेते मंडळी त्या ठिकाणाहून बाहेर पडली आणि बाहेर पडल्यानंतर या शिंदे गटाच्या लोकांनी अत्यंत घाणेरडं कृत्य के केलं की दिघे साहेबांच्या पुतळ्याला अर्पण केलेले हार आणि शाल आमच्या नेत्यांनी जे साहेबांना अर्पण केले होते हार शाल हे हार आणि शाल एक बाई टीना डिसोजा नावाची जी बाई आहे शिंदे गटाची त्या बाईनी अक्षरशः म्हणजे इतकं म्हणजे त्यांना ते व्हिडिओमध्ये येण्याची एवढी जास्त उत्सुकता की तो हार आणि शाल हातात घेऊन त्या बाईनी फेकताना त्या व्हिडिओमध्ये ती दिसते स्पष्ट आणि तो हार आणि ती शाल जाऊन रस्त्यावर पडली लोकांच्या पायाशी पडली अरे ज्यावेळी आपण एखाद्या मूर्तीला फूल फुलाची पाखळी अर्पण करतो एखाद्या आपल्या दैवताला ज्यावेळी आपण मनापासून काही अर्पण करतो तर ते अर्पण केलेल्या त्या ना फुलाच्या पाखळीचं त्या पानाचं एक आपण त्या ठिकाणी निर्माल्य समजून ते निर्माल्यसुद्धा निर्माल आपण पाण्याला वाहतो अशा प्रकारे त्याचा कधी आपण अपमान करत नाही आणि दिघेसाहेबांना जर तुम्ही म्हणता दिघेसाहेब बाळासाहेब आमचे दैवत शिवसेना आमची आणि यांच्या आचरणानुसार आम्ही चालतो आहे मग दिघे साहेबांना दैवत मानणारे तुम्ही दिघे साहेबांच्या गळ्यातला हार शाल अशा प्रकारे उचलून रस्त्यावर फेकून देणं आणि दिघे साहेबांच्या पुतळ्याला नंतर पुन्हा दुग्धाभिषेक करणं हे या लोकांना कितपत शोभा देतं या लोकांच्या या कृत्याचा किती निषेध करावा आणि समस्त ठाणेकर या कृत्याचा निषेध तर करतायतच दिघे साहेब तुमची कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नव्हती दिघे साहेब आज ठाणेकरांचं दैवत आहे हो त्या दैवताला येणारा जाणारा प्रत्येक जण नतमस्तक होतो त्यांचे आशीर्वाद घेतात आणि तिथून जातात म्हणून काय तुम्ही प्रत्येकाचा त्या ठिकाणी पारे करीर नेमून तुम्ही प्रत्येक दिवशी त्याचा दुग्धाभिषेक करता का किती नीच कृत्य करायचे अरे तुमच्या मनामध्ये द्वेष किती भरलाय ज्या संघटनेच्या जीवावर तुम्ही मोठे झालात ज्या संघटनेच्या जीवावर आज तुम्ही हे दिवस पाहताय त्या संघटनेच्या नावाने तुम्ही इतके खडे फोडताय इतके घाणेरडी त्या लोकांना बोलताय की त्यांचा हात लागल्यानंतर दिघे साहेब म्हणे आमचे अपवित्र झाले दिघे साहेब तुमचे कधीपासून झाले अरे गद्दारांना क्षमा नाही हे दिघे साहेबांचे वाक्य आहेत हे दिघे साहेब तुमचे कधीपासून झाले तुम्ही मानता म्हणून आणि जर मानता तर त्यांचं तेवढं पावित्र्य राखण्याचा भानही तुम्ही ठेवा हेच आमचं म्हणणं आहे की केवळ फक्त तुम्ही व्हिडिओ समोर आमचे फोटो यावेत म्हणून व्हिडिओ समोर नाचण्यासाठी कोणतीही गैरकृत्य करू नका आणि त्या गोष्टीला समर्थन देऊ नका आताच रेखाताईंनी सांगितलं की हा जो प्रकार झाला हा आपल्या ठाण्याला शोभणारा प्रकार नाहीये सुसंस्कृत ठाणे म्हणून जी आपल्या शहराची ओळख होती ती पूर्णपणे सुसंस्कृतपणा यांनी पायदळीत आहे कारण कसं आहे की दिघे साहेब सगळ्यांचं दैवत आहे आणि मंदिर असतं तिकडे दै देव असतो तिकडे आपण कोणाला सांगत असं सांगत नाही की तुम्ही जाऊ नका फक्त आम्ही जाणार दैवत हे सगळ्यांचं असतं आणि धर्मवीर आनंदीघी साहेब तर हे सगळ्यांचं आपल्या ठाणेकरांचंच नाही संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहे ते आणि ते तिथे कोणी जाऊन पाया पडलं किंवा एक भावनेने त्यांना एक हार अर्पण केला शॉल अर्पण केली तर बिघडलं कुठे काय तुमचं कमी झालं कुठे तुम्हाला कमीपणा आला आणि त्याच्यासाठी तुम्ही सांगता की पावित्र्य त्याचा भंग झालं मग पवित्र अपवित्रची बा व्याख्या कर तुम्हाला करायला शिकवली कोणी आणि जर आपण एखादं फुल देवापुढे वाहतो त्याचं आपण त्या देवाचं पावित्र्य त्याच्यात उतरतं ही आपली हिंदू संस्कृती आपली हिंदू धर्म सांगतो आपल्याला देवाला वाहिलेला हार आपण पाय पायी खाली एखादं फुल पडलं तरी उचलून तर कपाळाला लावून बाजूला करतं एका पिशवीत ते सगळं गोळा करून नंतर आपण एका अशुद्ध पाण्यात ते निर्माल्य सोडलं जातं असं असताना तुम्ही जर धर्मवीर आनंदीगे साहेबांना दैवत मानता मग त्यांच्या गळ्यात असलेला शॉल आणि हार असं पायदळी तुडवायला फेकून देतात ह्याच्यात तुमचं सुसंस्कृतपणाचं लक्षण दिसलं आणि तुम्हाला काय संस्कार झाले तुमच्यावर ते दिसले तुम्हाला फक्त आणि फक्त एक कॅमेरासमोर एक नंगा नाच करायचा असतो आणि असे अशा प्रकारचे तुम्हाला कृत्य करायचे असतात असं मी म्हणेन आणि आम्ही जाहीरपणे याचा निषेध करतो आम्हाला बऱ्याच ठाणेकरांच्या प्रतिक्रिया आल्या की तुम्हाला वाटेल की काल आम्ही पत्रकार परिषद का घेतली नाही पण ठाणेकरांच्या ज्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या त्याच्यावरनं आम्हाला आमच्या प्रतिक्रिया तर एकदम भन्नाट होत्या कारण महिला आमच्या आता बोलल्या की आमच्यासमोर असं झालं असतं तर काय झालं असतं माहीत नाही कारण महिला आघाडी ही सगळी जी आत्ता आहे बाळासाहेब ठाकरेंकडे ती पूर्णपणे दिगेसाहेबांच्या मला वाटतं मुशीत तयार झालेली संघटना आहे आणि ह्या महिलांनी काय केलं असतं म्हणजे तुम्ही जे शांतपणे चाललेलं आहे शांतपणे ठाणं चाललेलं आहे त्याच्यात काहीतरी मुद्दाम दंगा करायचा हिंसा करायची नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करायचा पण तुम्हाला हे कळत नाही की आपण ह्याच्यात तुमचं स्वतःचं तुम्ही नुकसान करून घेत आहे आणि तुमची स्वतःची जी प्रतिमा मलिन होती आहे लोकांमध्ये ही तुम्हाला कळत नाही आहे आणि ते पहिला शिका आणि मग अशा प्रकारची घाणेरडी कृत्य करा आणि जर दिघे साहेब तुमचे आहेत तर दिघे साहेब आमचे पण आहेत आम्ही अजून त्यांना हार घालणार मग तुम्ही काय करणार आहात तिकडे जाऊन तर तुम्हाला काय कोणी ठेका दिलेला नाहीये आणि जे आनंद आश्रम पूर्वीचं होतं तिकडे जो दिघे साहेबांचा पवित्रपणा केलेला आहे तो आता आनंद आश्रम तुम्ही पूर्ण कॉर्पोरेट करून टाकले दिघे साहेबांचा आनंद आश्रम तर वाटत नाही बाहेरूनच तो एकदम कॉर्पोरेट लुक दिलेला आहे त्याला आणि सगळं केलेलं आहे तुम्हाला आता हे सांगते की दिगे साहेबांचे हो जे पूर्वी फोटो होते आनंद आश्रम मध्ये तो आनंद आश्रम परत ते जेव्हा ते रिनोव्हेशन करत होते त्यावेळेला कोणीतरी तो फोटो काढलेला की बांधल्यानंतर ते दिघे साहेबांचे जुने फोटो जे आहेत ती जुनी <laughs> <laughs> आठवण तशीच राहिली पाहिजे तुम्ही आता जाऊन बघा तशा पद्धतीचे तिथे फोटो लागलेत का ते फोटो देखील हटवण्यात आले म्हणजे तुमच्या मनात त्यांच्याविषयी किती आदर आहे फक्त आणि फक्त इलेक्शनपुरती आणि राजकारणापुरती तुम्ही दिघेसाहेबांचा वापर करताय मी ह्याचा जाहीर निषेध करते ठाणेकरांची तर प्रतिक्रिया अशी आहे की पूर्ण ठाणेकरांची आणि दिघेसाहेबांची माफी मागितली पाहिजे दिघेसाहेब जर आज असले तर तुम्हाला चापकाने फोडल्याशिवाय राहिला नसता त्यांचा हंटर बाहेर आला असता की त्यांच्या वाक्यात तुमच्याच पिक्चरमध्ये दिलेला आहे तुम्ही गद्दारांना क्षमा नाही तुम्हाला गद्दारांना त्यांनी क्षमा कधीच केली नसती असं मला वाटतं आणि आमच्या पूर्ण महिला आघाडीतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि जी कोण डिसोजा आहे तिने जी शॉल आणि हार फेकलाय आहे तिने समस्त ठाणेकरांची माफी मागावी अशी आमची मागणी